राम. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तुहा विठ्ठल बरवा हे बरवा तुहा माधव. रूप पाहता लोचनी
सुख झाले हो साजनी तुहा विठ्ठल
वा
बरवा तुहा माधव बर.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा असं तुहा माधव बरवा
ए म्हणून विठ्ठली आवडी तुहा विठ्ठल बरवा
हे बरवा सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
तुहा माधव
सर्व
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
वा सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर. सर्व
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
वा हे सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, तुहा विठ्ठल बरवा हे बरवा तुहा माधव बरवा.
ए सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर तुहा विठ्ठल
वा भगवान जय हो.
आ तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी राम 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
हरी जय जय राम राम हरी. तुम्ही संत माया बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माया बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत.
काय मी पतित किरती वानो,
कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान.
अवतार तुम्हा धराया कारण असा,
अवतार तुम्हा धराया कारण,
हे अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन जड देव,
उद्धराया जन जड देवा, उद्धराया जन जड देवा.
वाढावया सुख भक्ती भाव धर्म,
वाढावया सुख भक्ती भाव धर्म,
वाढावया सुख भक्ती भाव धर्म,
वाढावया सुख भक्ती
नाम विठोबाचे
नाम विठोबाचे, नाम विठोबाचे.
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया हा उद्धराया जन जडा देव. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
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 तैसे तुम्ही जगी संत जन.
जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, हा तैसे तुम्ही जगी संत जन.
तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन.
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया,
हे अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
उतराया जन जड जीव.
उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा.
विठोबा रखुमाई, हा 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 विठोबा रखुमाई.
ढोबार
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी. हा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई.
ढोबार.
अ आवाज नाही त्या माईकचा.
हॅलो हॅलो. तुम्ही संत माय बाप कृपावंत,
वा.
तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
आ
काय मी पतित
कीर्तिवानो कायमी पतित कीर्तिवानो अवतार तुम्हा धराया करण, अवतार तुम्हा धराया करण.
तुम्हा,
कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
काय मी. वा महाराज.
ए उद्धराया जन जन जीवा आ आ
वा
आ
उधळाया जड जड जीवा जड जीवा.
वा
आ आ आ
कारण कारण विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, चला चोपदार. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल हे विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सब संतन की हर हर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल कृष्ण भगवान प्रभु रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान की, संत बाळू मामा महाराज की जय. बोला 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 बाबा चला बोला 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 बाबा चला बोला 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 चला बोला. हा विठाला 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 विठ्ठल. तुम्ही संत मायबाप कृपावंत, तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानु, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव, वाढावया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाची, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण, उधराया जन जड जीवा. विठाला विठाला.
ढाला ढाला विठाला ढाला.
हो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देवं सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणत्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विठ्ठला राजा पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली दान गंगा नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा माही गोपीटी तटी भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातु मुनींद्री समागते दिष्टं तमानंद कंदम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन,
वा
पांडुरंग करू प्रथम नमन.
ए पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
वा महाराज
आ दुसरी चरण संताची, संताची दुसरी चरण संताची.
जय हो. चाटी लावा चाटी.
ए दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची,
आ त्यांच्या कृपादाने कथे दावितारू, त्यांच्या कृपादाने कथे दावितारू, त्यांच्या कृपादाने कथे दावितारू, त्यांच्या कृपादाने कथे दावितारू.
वा हरी बोल.
त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार.
वा महाराज.
त्यांच्या कृपदाने कधीचा विस्तार श्री बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दया तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मस्तकई पायावरी या वरकरी संताच्या. नमो सद्गुरु तुक्या दानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती. मनोजव मारुती वेगम जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजमानरुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरण प्रपद्ये. जयांचे कला स्मरण होय सकळ विधीचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंची नमस्कारोनी. आता वंदरंग भूमिका कीर्तनी भूती लोका टाळ मृदंग श्रुती दिगा तया माझे नमन दंडवत आयुष्य बघून सकळा हरिकथा बोलवी बोबड्या बोला आज्ञानी म्हणून आपल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे बाळू मामा मी शरण आलो तुमच्या पाया.
हा
बाळू मामा मी शरण आलो तुमच्या पाया.
आ बाळू मामा
वा
मी शरण आलो तुमच्या पाया.
ये
बाळू मामा मी शरण आलो तुमच्या पाया.
हो एकादशीला भक्त जमती, एकादशीला भक्त जमती, भजनामध्ये बाळू मामा रमती.
आ भजनामध्ये बाळू मामा रमते, भजनामध्ये बाळू मामा रमते.
हे अमावस्येला भक्त जमती, अमावस्येला भक्त जमती, बाळू मामाच्या नावानं चांग भल बोलती.
आ बाळू मामाच्या नावानं चांग भल बोलती, बाळू मामाच्या नावानं चांग भल बोलती.
कस
ए चांग भल चांग भल बाळू मामाचं चांग भल,
हे चांग भले चांग भले
बाळू मामाचं चांग भल चांग भल
चांग भल बाळू मामाचं चांग भल.
हे चांग भले चांग भले बाळू मामाचा
हे
बाळू मामा मी शरण आलो तुमच्या पाया.
बाळू मामा मी शरण आलो तुमच्या पाया,
बाळू मामा बाळू मामा मी
शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा
बोला बोला बाळू मामाच्या नावानं,
मी शरण
बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं
मी शरण आलो तुमच्या पाया.
पाया.
तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारण उदराया जन जड जीव. प्रस्तुत प्राप्त प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला गायलेला उच्चारलेला अभंग जगत वंदने जगद्गुरु वैराग्याची मूर्तिमंत पुतळी या विश्वातील एक अधिकार संपन्न संत. बाबा संत म्हटलं की पुढे विशेषत्वाने अधिकार संपन्न हा शब्द जोडावा लागत नाही, कारण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज तक जेवढे म्हणून संत झाले ते प्रत्येक संत अधिकार संपन्नच. ज्ञान म्हटलं की आम्हाला ज्ञानोबराय आठवतात, भक्ती म्हटलं शिरोमणी नामदेवराय आठवतात, शांती म्हटलं पैठण निवासीनाथ बाबा आठवतात, आणि वैराग्य म्हटलं की आम्हाला जगद्गुरु तुकोबाराय आठवतात. त्यातही वैराग्याचा मूर्तिमंत पुतळा असणारे श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय प्रस्तुत अभंगामध्ये तुम्हा सर्व सामान्य जीवाला संताचा अधिकार, संताचं कार्य आणि संताचा जीवनामध्ये लाभ व्यक्त करतात. विठ्ठल विठ्ठल हो. प्रस्तुत अभंगात श्रीमंत तुकोबाराय संताचा अधिकार सांगत असताना सावध करत आहेत. बाबा ऐका, तुम्ही आम्ही सर्वजण या विश्वामध्ये जन्माला आलो, या भूतलावरती जन्माला आलो. ऐका रे बाबा, मिळालाय तुम्हाला अनमोल असा माणसाचा जन्म, याच्या आधी कधी मिळाला नाही, इथून पुढे कधीच मिळणार नाही. मग काय करा, ज्याच्या सत्तेने तुम्ही आम्ही जन्माला आलो, ज्या भगवंताने तुम्हाला आम्हाला जन्माला घातलं, जो जगाचा मालक जगाचा चालक या अख्ख्या विश्वाचा ब्रह्मांड नायक या, तो पंढरीश पांडुरंग परमात्मा जीवनामध्ये आपलासा करा. महाराज तुम्ही सांगता मला माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर देव प्राप्त करा, आणि एकेकाळी तुम्हीच म्हणता देवापाशी जाणं सोपं नाही. म्हणजे माणूस म्हणून जन्माला आल्या देवाकडे जा सुद्धा म्हणता आणि देवाकडे जाणं सोपं नाही म्हणता, मग सोपं करून सांगा देवाकडे जायला करावं काय लागेल? हरी प्राप्ती शिवपाय धरावे संताची ते पाय.
तेने नाही पाय
अगोदर आम्हाला संताच्या दारामध्ये जावं लागेल. देव प्राप्त करण्याआधी ज्ञानोबराया तुकोबराया संत बाळूमामा आधी करून सगळ्या संताच्या दारात आम्हाला जावं लागल. बर, संताच्या दारात तुम्ही सांगता त्याप्रमाणे आम्ही जाऊ. बरं, लांब कशाला, आज या पावन आणि पवित्र भूमीमध्ये आज संत सद्गुरू बाळूमामांची पालखी आली. मामा एक संत आहेत, आम्ही समजा आज मामाच्या दारात आलो. तुम्ही सांगता मामाच्या दारात जायला, आज आम्ही मामाच्या दारात आलो, पण मामाच्या दरबारात गेल्यानंतर आहे काय? हे तो एकच संता ठाई लाभ पायी उत्तम, उत्तम असा लाभ ज्ञानोबाराय तुकोबाराय संत बाळूमामाच्या दारात या. बर, उत्तम असा लाभ जर आज ह्या बाळूमामाच्या दारात या, तर प्रश्न असा आहे आम्ही करायचं काय? काय जर उत्तम लाभ आज बाळूमामाच्या दारात आलोय आम्ही, मग आम्ही करायचं काय? तुकाराम महाराज म्हणले बाकी काय करू नका, फक्त तुम्ही संताचं, संत म्हटलं की आता आपल्याला मामा म्हणावं लागेल, तुम्ही मामांचं दास व्हा. महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आज मामांचं दास हो, मामांचं चाकर हो, मामांचं सेवक हो, पण मामांचं दास झालो तर आमचा फायदा काय?
अलीकडच्या काळात आम्ही फायद्याशिवाय देवाची भक्ती सुद्धा करत नाही. काय फायदा? जर मामांचं दास झालो तर फायदा एकच, पुढे आस उरेना. आज म्हणजे बाबा हो, तुमची आशा आणि इच्छाच उरणार नाही. असं संत बाळूमामा करतात काय? एरे वित्त नाही रे बाबा, उद्धाराचं साधन म्हणजे मामा कृपा करतात. आणि त्यात बी लक्ष देऊ नका, अलीकडच्या काळामध्ये सहसा संत सद्गुरू बाळूमामांची कृपा सहसा कुणावर होत नाही. आणि ज्याच्यावर मामांची कृपा झाली तो भाग्यवान, कारण एकदा का मामांची कृपा झाली, तुकोबाराय सांगतात कल्पांती ही सरेना, कधीच न सरावी. एवढी कृपा संत तुमच्या आमच्यावरती करतात, एवढी कृपा मामा तुमच्या आमच्यावरती करतात. पण कृपा करत असताना जगाच्या वेगळी कृपा करतात. कशी करतात? आक जग आपल्यावरती कृपा करतं स्वार्थी या, आक जग आपल्यावरती प्रेम करतं, दया करतं, करुणा करतं, स्वार्थी रे. पण या जगाच्या पाठीवर आपल्यावरती निस्वार्थ भावनेने प्रेम आणि दया करणारे जगात फक्त दोनच व्यक्ती, एक म्हणजे आपली आई, दुसरा म्हणजे बाप आहे. मायबाप. या दोन गोष्टी सोडल्या आक जग थोडा तरी स्वार्थ ठेवतोय, पण मायबाप निस्वार्थ भावनेने प्रेम करतात. म्हणून की काय, आज तुकाराम महाराज ह्या बाळूमामाच्या दरबारामध्ये आल्यानंतर म्हणतात, मामा अहो आक जग स्वार्थ या, आक जग प्रेम करतं, दया करतं, करुणा करतं, पण थोडा तरी स्वार्थ या. पण मामा तुमच्या दारात आल्यानंतर तुम्ही आमच्यावरती निस्वार्थ भावनेने प्रेम, निस्वार्थ भावनेने दया करता. कुणाप्रमाणे? तुम्ही संत मायबाप कृपावंत. मामा तुम्ही संत आहात, माझी माया आहात, बाप आहात, कृपावंत आहात, दयावंत आहात, करुणावंत आहात. तुमच्या कीर्तीचं वर्णन मी करू शकत नाही. काय मी पतित कीर्तिवानू. पतित म्हणजे काय हो? तुकाराम महाराज म्हणतात, मामा तुम्ही संत आहात, माय आहात, बाप आहात, कृपावंत आहात, दयावंत आहात, करुणावंत आहात. तुमच्या कीर्तीचं मी आज वर्णन करू शकत नाही, कारण मी पतित आहे. पतित म्हणजे काय? पात्रता नसलेला. तुकाराम महाराज कसं हो तुम्ही म्हणता तुमची पात्रता नाही, तुम्ही का गरीब का? तसं बघायला जाल तर सगळ्या संतांमध्ये परिस्थितीनं श्रीमंत तुकाराम महाराज आहेत. ज्ञानानं श्रीमंत, अधिकारानं श्रीमंत, वैराग्यानं श्रीमंत, सगळ्या संतात परिस्थितीनं श्रीमंत संत जगद्गुरु तुकाराम महाराज. किती श्रीमंत? ए स्वतःच्या घरी पाचशे सत्तावीस एकर जमीन या आणि अनेक बैलगाड्या भरून इंद्रायणीच्या डोह्यामध्ये कर्जाच्या वह्या बुडवल्या. अनेक गोरगरिबांना कर्जमुक्त करणारं जगातलं पहिलं सरकार म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत. ध्यानात ठेवा. एवढा मोठा अधिकार आहे आणि एवढं मोठं सामर्थ्य तुकाराम महाराज. बरं, स्वतःच्या घरी पाचशे सत्तावीस एकर जमीन आहेच आहे, पण सासऱ्याच्या घरी तीन हजार सहाशे एकर ऊस वर्षाला जात होता. आबापंत गुळवे, पुण्याचे सावकार. किती ऐकता ना तुम्ही सगळे? स्वतःच्या घरी पाचशे सत्तावीस एकर जमीन आणि सासऱ्याच्या घरी तीन हजार सहाशे एकर ऊस वर्षाला जात होता. आमचा एकरच असतो, तो बी कारखाना जाळल्याशिवाय नेत नाही दर वर्षाला, तरी बी आम्ही छाती काढून चालतोय. आज तुकाराम महाराजाला किती गर्व पाहिजे. आ तुकोबाराय म्हणतात, मी श्रीमंत, मी जागीरदार, माझ्या घरी संताच्या दारात आलो का नाही? गरीबाला तरी त्याच पायरीला, श्रीमंताला तरी त्याच पायरीला. किती जागीरदाराला त्याला पदरात घेतला जातो या, आणि किती गरीबाला तरी त्याला पदरात घेतला जातो. का तर आपणा पारे के नाही ते इथं अपपरभाव नाही, सगळ्यांना सामान्य असा हा बाळूमामाचा दरबार. इथं गरीब आला तरी त्या पारीला, श्रीमंत आला तरी त्या पारीला. या या मामाच्या दरबारात लहान मोठं पाहिलं जात नाही. इथं कधी स्त्री पुरुष पाहिला जात नाही. इथं कधी कोणाला कमी लेखलं जात नाही. ह्या मामाच्या दरबारात कोणाची माप काढली जात नाही. येईल त्याला सामान्य आहे. ह्यो बाळूमामाचा दरबार आहे. कितीही जण या, इथं कोणाला महागार लावलं जात नाही. मुळात महागारी जा म्हणण्यासाठी हो दरबार नाही. ह्या दरबारात उलट म्हणावं लागतं, या रे
यारे यारे लहान तोर याती पलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनाची.
कोणाची
यारे यारे नारी नर
नारी नर
करावा विचार
नलगे चिंता कवना.
कोणाचे. या रे या रे लहान थोर, या ती भलती नारी नर किंवा सकळाशी येथे आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सगळ्याला सामावून घेणारा वारकरी संप्रदाय आणि त्या वारकरी संप्रदायाला धरून ज्यांनी पांडुरंगाची भक्ती केली ते संत बाळूमामा. तुकाराम महाराज म्हणतात, अशा संताच्या दारात आल्यानंतर त्या संताचं वर्णन मी करू शकत नाही. काय मी पतित कीर्तिवानू का हो तुकोबाराय, का वर्णन करू शकत नाही? कारण बाळूमामा या विश्वामध्ये आली, संत या विश्वामध्ये आली, त्या पाठीमागं कारण आहे. आज जगाची भ्रमंती करत आदमापूरचा देव मुख्य जनावरांचा पायदिंडी सोहळा घेऊन आपल्या गावात आला या, त्या पाठीमागं कारण आहे. ह्यो आदमापूरचा भगवंत आज तुमच्या गावात आला या, तुमच्या राणामाळाने, तुमच्या शेतीवाडीने, घरादाराने फिरतो या, त्या पाठीमागं कारण आहे. लय खोल बघाय जाल तर आज बाळूमामा तुमच्या गावात आली, त्या पाठीमागं एक कारण या, उद्धराया जन जड जीवा. कारण म्हणण्याऐवजी अवतार त्या करता अवतार तुम्हा दराया कारण, उद्धराया जन, उद्धराया जड, उद्धराया जीवा.
ब्रह्ममूर्ती संत.
वा महाराज हा.